Hello friends, welcome back to our channel. आज आपण आलो आहोत रामकुंड येथे रामाई देवीच्या दर्शनासाठी. धुळे-सोलापूर नॅशनल हायवेवर असलेल्या saramkundi फाट्यापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर देवीचे मंदिर आहे.
ही देवी इथे त्रेतायुगापासून आहे. श्री प्रभू रामचंद्र वनवासात असताना येथे आले होते.
या मंदिराची आख्यायिका अशी आहे. श्री प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांची परीक्षा घेण्यासाठी पार्वती मातेने सीतेचे रूप धारण केले होते. पण प्रभू रामचंद्रांनी त्यांना लगेच ओळखले व ते म्हणाले की तुम्ही सीता नसून माझ्या आई आहात.
म्हणूनच हिला रामाची आई रामाई असे म्हटले जाते.
मंदिराच्या आवारात एक प्राचीन शिवमंदिर देखील आहे. त्याच्या समोरील बाजूस प्रभू रामचंद्रांनी बाण मारून पाणी काढले व तिथे पाण्याचे कुंड तयार झाले. त्याला रामकुंड असे म्हणून ओळखले जाऊ लागले आणि त्यावरूनच गावाचे नाव पडले रामकुंड.
कार्यक्रमासाठी मंदिरामध्ये बऱ्याचशा रूम आणि मोठा सभागृह अवेलेबल आहे.
चैत्र कृष्ण अष्टमीला येथे देवीची 3 दिवस मोठी yatra असते. देवीच्या या 3 दिवसाच्या उत्सवामधील देवीची पालखी व रात्री खेळला जाणारा पोत पाहण्यासारखा असतो. तर तुम्ही रामाई देवीच्या दर्शनासाठी नक्की या आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.